नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त चटपटीत असा भेंडी फ्राय मसाला बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला रोज तेच भेंड्याची भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर आज आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने थोडा वेगळा असा मसाला तयार करून भेंडी फ्राय मसाला बनवणार आहोत. खूप टेस्टी आहे, खायलासुद्धा खूप छान लागतं. तर आजचा आपला हा भेंडी फ्राय मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहेत. भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. छान अशी कोवळी हिरवीगार भेंडी आहेत आपली. तर आपल्याला आता त्याची दोन तुकडे तयार कापून घ्यायचे आहेत प्रत्येक भेंडीचे, म्हणजे दोन दोन तुकडे करून घेणार, छोटे छोटे पीस करून घ्यायचे. पहिला टोक कापून घेतल्यानंतर दोन तुकडे करायचे आहेत आणि त्याला मधोमध चिरी पाडून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपली जी सगळी भेंडी आहेत ते मधोमध अशी कापून घ्यायची आहेत आपल्याला. आणि आता कापून घेतल्यानंतर आपण आपल्या जो भेंड्यासाठी मसाला लागणार आहे तो बघणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि लसूणच्या पाच सात पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दुसरं कांदा वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे. तर आता आपण आपले शेंगदाणे जे आहेत ते पहिला भाजून घेऊयात. त्यांना आपल्याला मिडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपलं जे खोबरं आणि लसूण आहे ते सुद्धा आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. तर शेंगदाणे आपले भाजून झालेत. त्यानंतर इथे लसूण खोबरंसुद्धा आपलं घालून घेतलेलं आहे. त्यालासुद्धा चांगला रंग येईपर्यंत भाजायचं आहे. अशा आपण हे जे आपले शेंगदाणे खोबरं वगैरे ते भाजून घेतलं ना की त्याने आपला छान असा मसाला तयार होतो आणि खूप भारी टेस्ट येते आपल्याला आपल्या भेंडी मसाला फ्रायला. तर आता हे सगळं भाजून घेतलेलं आहे. भेंडीसुद्धा आपली जी आहेत ती अशा पद्धतीने मधोमध कापून घेतलेली आहेत. तर आता आपलं जे आपण खोबरं वगैरे वाटले भाजलेलं होतं ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ शेंगदाणे वगैरे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट हळद घालून घेतलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, धणा जिरा पावडर हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मिक्सरला बघा बारीक वाटून घेतलं आहे. हे सगळं आधीच घालून घ्यायचं म्हणजे कसं व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स होतं. तर इथे मसाला बघा आपला एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तुम्ही ही नुसती चटणी म्हणून सुद्धा वापरू शकता, खूप भारी लागते ही चटणी आपली, जी मसाले आपण भेंडी फ्राय मसाल्यासाठी बनवलेली आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत ही चटणी खाऊ शकता. तुम्हाला जर ह अशी सुकी आवडत नसेल ना तर तुम्ही तिला तेल टाकून थोडंसं परतवलात ना तरीसुद्धा ही चटणी खूप छान लागते आपली. तर आता इथे आपला मसालासुद्धा तयार आहे आणि आपली भेंडी आहे तीसुद्धा अशी चिरून तयार आहेत. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडा थोडासा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित आतमध्ये भरून त्याला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला जो आहे तो चांगला आतमध्ये लागला जातो आपल्या भेंड्याला आणि खूप भारी लागतात आपली ही भेंडी. तर आता इथे आपल्याला अशा पद्धतीने आपली जी सगळी भेंडी आहेत ती भरून घ्यायची आहेत.
अगदी साधी सोपी पद्धत आहे. मसालासुद्धा बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट आपला मसालासुद्धा बनवून होतो. जो तुम्ही कधी वांग्याचं भरीत केलात किंवा कारल्याचं भरीत वगैरे केलात त्यासाठीसुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. खूप छान लागतं आपलं कारल्याचं भरीत वगैरे. तर इथे आपली जी भेंडी आहे सगळी ती भरून झालेली आहेत. त्याच्यानंतर आता आपण इथे कढई तापत ठेवूयात. तर कढई आपली चांगली गरम करून घ्यायची आहे. गरम करून घेतल्यानंतर त्याला तेल घालायचं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित सगळीकडून पसरवून घ्यायचं, म्हणजे आपलं जो भेंडी आहे ते चिकटली जात नाही. त्यामुळे तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे संपूर्ण कढईला, किंवा तुम्ही नॉनस्टिक कढई वापरली तरीसुद्धा चालेल. तर आता तेल जे आपलं आहे ते व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी भेंडी आहेत ती त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपली सगळी भेंडी जी आहेत ते आपल्याला सोडून घ्यायची आहेत, म्हणजे व्यवस्थित त्यांना तेल वगैरे लागलं जाईल आणि चांगले शेकसुद्धा मिळाला जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने भेंडी सर्व व्यवस्थित लावून घ्यायची आहेत. आता भेंडी जी आपली आहे ती चांगली लावून झालेली आहेत. तर आता लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती आता थोडंसं तेल घालणार आहोत, जास्त नाही, एकदम थोडंसं. नंतर त्याच्यावर झाकण ठेवून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती दोन तीन मिनटं वाफवूयात. तर आता इथे दोन मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. आपली भेंडी जी आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहेत, वरची बाजू खाली करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने त्यांना परतून घेऊयात आणि परतून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन दोन तीन मिनटं मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता चेक करून बघूयात आपली भेंडी झाली आहेत का ते. तर इथे बघा आपली भेंडी जी आहे ते मस्तपैकी अशी चांगलीशी फ्राय झालेली आहे. तर आपला मस्त असा भेंडी मसाला बघा तयार झालेला आहे, फ्राय भेंडी मसाला. तर आपली आता भेंडी जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही शेकायला. तर इथे भेंडी बघा मी प्लेटमध्ये काढून घेतले. खूप भारी लागतो अशा पद्धतीने आपला हा भेंडी फ्राय मसाला. तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, म्हणजे आपला जो आपण मसाला बनवला ना त्याची टेस्टच खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या मसाल्यामध्ये भेंडी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा खूप छान लागतात. आणि जे भेंडीची भाजी खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतका छान असा आपला हा भेंडी फ्राय मसाला तयार होतो. आणि हा जो मसाला आहे ना तो तुम्ही इतर भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता. कधी वाटण वगैरे काढलं नसेल तर त्या भाजीमध्ये सुद्धा तुम्ही हे घालू शकता, त्याने आपल्या भाजीला वगैरे खूप छान अशी टेस्ट येते. तर आजची आपली ही भेंडी फ्राय मसाल्याची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.